नमस्कार मंडळी, Pradnya's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे, तर गरमागरम भजीचा बेत तर व्हायलाच हवा. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत होणारी मूग डाळीच्या भजीची ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ही भजी बनवण्यासाठी काही खास टिप्स देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. सोबतच झटपट होणारी हिरवी चटणीसुद्धा आपण आज बघणार आहोत. तर अशाच खमंग आणि खुसखुशीत रेसिपी बघण्यासाठी Pradnya's Recipeला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर ही मूग डाळीची भजी बनवण्यासाठी इथे मी मेजरिंग कपनी एक कप पिवळ्या मुगाची डाळ घेतलेली आहे. हे बिना सालीची डाळ आहे, तुम्ही इथे सालासकट डाळ घेतली तरी देखील चालणार आहे. तर डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर याला जवळपास चार ते पाचसाठी आपल्याला पाण्यात भिजत घालत ठेवायची आहे. तर इथे मी ही डाळ चार तासासाठी पाण्यात भिजत घातलेली होती आणि डाळ आपली छान भिजल्या गेलेली आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि यामध्ये आपल्याला डाळ आता वाटून घ्यायची आहे. तर डाळ वाटत असताना इथे लक्षात सुद्धा आपल्याला मा यातलं पाणी पूर्णपणे अशा पद्धतीने निथळून घ्यायचं आहे. कारण मुगाची डाळ ना आपण जेव्हा भिजत घालतो तेव्हा ती खूप जास्त पाणी शोषून घेते आणि त्यामुळेच मिक्सरला वाटून घेत असताना यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे अशा पद्धतीने निथळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही. आता मिक्सरचं झाकण लावूया आणि मिक्सरला ही डाळ फिरवून घेऊया. तर मिक्सरला फिरवून घेत असताना ही डाळ ना आपल्याला खूप जास्तही बारीक करून घ्यायची नाही आहे, थोडंसं जाडसर किंवा याला रवा टेक्स्चरमध्ये आपल्याला ही डाळ फिरवून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचं थोडंसं जाडसर आणि रवा टेक्स्चरमध्येच हे मिश्रण ठेवायचं आहे. तर संपूर्ण डाळ इथे आपल्याला अशाच पद्धतीने वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, संपूर्ण डाळ मी अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. डाळ वाटून घेतल्यानंतर याला एखाद्या खोलगट आकाराच्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि त्यानंतर यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ आणि त्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला ही डाळ ना छान फेटून घ्यायची आहे. तर ही डाळ फेटण्यासाठी इथे मी मिक्सरचा वापर करत आहे. तुम्ही हवं तर ना नुसत्या हाताने ही डाळ फेटून घेतली तरी देखील चालणार आहे. आपली भजी ना मस्त मऊ लुसलुशीत होण्यासाठी ही डाळ आपल्याला अशा पद्धतीने चांगली फेटून घ्यायची आहे. तर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठीच फेटून घ्यायची आहे, त्यापेक्षा खूप जास्तही याला फेटून घ्यायचं नाही. याचा हलकासा रंग बदललेला पाहिजे आणि डाळ अगदी हलकी फुलकी झाली पाहिजे. तर आपली डाळ इथे फेटून झाल्यानंतर आता यामध्ये घालूया आपण मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे आणि त्यानंतर अर्धा इंच आलं अशा पद्धतीने किसून घालून घ्यायचं आहे. यामुळे ना आपल्या भजीला खूप छान चव येते. आता आपल्याला जर ही भजी आणखी थोडी चविष्ट बनवायची असेल तर यामध्ये आपल्याला एक चमचा काळ्या मिरीची पूड घालायची आहे. तर काळ्या मिरीची पूड ना आपल्याला अगदी फ्रेश घालायची आहे, त्यामुळे इथे मी एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे आणि त्याला अशा पद्धतीने बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
तर यामध्ये आपण एक टीस्पून ही काळ्या मिऱ्याची पूड घालूया. त्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घातला तरी देखील चालेल. तर मी इथे ना कांदा स्किप केलेला आहे. तर आता पुन्हा एकदा आपल्याला हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे आणि आपलं हे मिश्रण तळण्यासाठी तयार आहे. तर तळण्यासाठी एका कढाईमध्ये मी मीडियम हीटवर हे तेल गरम करून घेतलं आहे. तरी भजी तळत असताना तेल ना आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, मीडियम आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण बॅच ही तेलामध्ये काढल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आहे आणि गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला ही भजी छान तळून घ्यायची आहेत. तर अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ही मस्त खमंग आणि खुसखुशीत भजी छान तळून झालेली आहे. तुम्ही रंग बघू शकता, मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि खमंग आपली ही भजी इथे तयार झालेली आहे. आता यातलं जे काही एक्सेस ऑइल असेल तर ते निघून जावं, त्यासाठी अशा प्रकारच्या एखाद्या जाळीवर आपल्याला ही भजी काढून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळी भजी तळून घ्यायची आहे. तर आपली मस्त खमंग आणि खुसखुशीत इथे भाजी तयार झालेली आहे. लगेच आपण एक हिरवी चटणी देखील बघणार आहोत. तर ही चटणी तुम्हाला सुरुवातीलाच बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपली चटणी तयार असेल तर आपल्याला गरमागरम भजी सर्व करता येईल. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर काही पुदिन्याची पाने घालूया. यामध्येच आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे, त्यानंतर तीन ते चार लसूण पाकळ्या, त्यानंतर घालूया अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडं बारीक किसून घालायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे एक टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून इथे चाट मसाला घालूया. त्यानंतर एक टीस्पून आमचूर पावडर, एक टीस्पून साखर आणि चवीनुसार मीठ घालूया. यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट होणारी आपली हिरवी चटणी देखील इथे तयार झालेली आहे. मस्त गरमागरम भजीसोबत आपल्याला ही सर्व करायची आहे. तर आपली झटपट होणारी हिरवी चटणी तयार आहे, गरमागरम भजीसुद्धा आहेत. त्यासोबतच आपल्याला हव्यात तोंडी लावण्यासाठी तळलेल्या मिरच्या. तर बाहेरून मस्त खमंग आणि खुसखुशीत तितकीच आतून मऊ लुसलुशीत आपली ही मूग डाळीची भाजी इथे तयार झालेली आहे. मस्त पावसाळ्याच्या या सीझनमध्ये तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला अजून अशा कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची ही रेसिपी जर का आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.